ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे आणि गिरीश महाजन हे एकत्र यायला पाहिजे हे आधीपासूनच प्रयत्न राहिले आहेत. आता जर वरिष्ठांची साथ राहिली तर आशीर्वाद राहिले तर दोन्ही नेते लवकरच सोबत दिसतील आणि पक्षासाठी चांगलं काम करतील, असा विश्वास देशाच्या केंद्रीय राज्यमंत्री नामदार रक्षाताई खडसे यांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर शनिवारी रक्षा खडसे यांनी पहिल्यांदा संतनगरी शेगावमध्ये पोहोचून श्री संत गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी विश्राम भवनाबाहेर माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना त्यांनी विविध विषयांवर त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. या दरम्यान त्यांना दोन्ही नेत्यांमधील संघर्षाबाबतही विचारणा करण्यात आली आहे. या संदर्भात बोलताना दोन्ही नेत्यांनी आता आरोप प्रत्यारोप थांबवून जळगावच्या विकासासाठी एकत्र यायला पाहिजे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. नामदार रक्षा खडसे पुढे म्हणाल्या की परिवारासह मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी संत गजानन महाराज यांच्याकडे विनंती केली होती की निवडणुकीतील तिकीट मिळाल्यापासून निवडून आल्या पाहिजे यासाठी इथे प्रार्थना केली होती. त्याच अनुषंगाने आज परिवार आणि कार्यकर्त्यांसह श्रीचरणी आपण माथा टेकत देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अधिक काम करण्यासाठी बळ मिळो अशी मागणी यावेळी श्रीचरणी केली आहे. M C N news मराठीकरिता रवी शेगुकार, शेगाव.
मिळाल्यानंतर आज संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आला, काय भावना आहेत आणि काय साकडं घातलं?
आज संपूर्ण परिवारासोबत आणि अनेक कार्यकर्त्यांनी इथे महाराजांकडे विनंती केली होती की आदर म्हणजे मला खासदारकीचं तिकीट मिळाल्यापासून निवडून आलं पाहिजे, त्यासाठी इथे प्रार्थना केलेली होती आणि त्याच अनुषंगाने आज सहपरिवार आणि कार्यकर्त्यांसोबत मी आज इथे दर्शनासाठी महाराजांच्या आलेली होती. आज महाराजांचे दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले, कारण की आता उद्या परवापासून दिल्लीमध्ये सगळं मंत्रिमंडळाचं माझं काम सुरू होणार आहे. तर नक्कीच आशा आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये चांगलं काम या देशाच्या सेवेसाठी माझ्या हातून घडेल, कारण की खूप मोठी जबाबदारी आदरणीय मोदी साहेबांनी पक्षाने माझ्यावर आता सोपवलेली आहे. मागचे दहा वर्ष खासदार म्हणून काम केलं, पण आता एक पाऊल पुढे जाऊन मला काम करायचं आहे. तर निश्चितच आपल्या देशातल्या युवकांसाठी, या देशाच्या विकासासाठी जास्तीत जास्त काम करायचा मी प्रयत्न करेन.
गुलाबराव पाटलांनी आपल्याला पुन्हा एक जबाबदारी टाकली. खडसे साहेब आणि महाजनांचं लवकरच भेट रक्षा खडसे या घडवून देतील असं सांगितलं.
नक्कीच बघा, आधीच पासनं प्रयत्न राहिलेलेच आहे आणि वरिष्ठांचे सुद्धा साथ राहिली, आशीर्वाद राहिले तर नक्कीच हे दोघं नेते एकत्र होऊन चांगलं काम करतील पक्षासाठी.
आता एक शेवटचा प्रश्न, प्रीतम मुंडे यांनी आता ट्विट केलेला आहे की आपली दोस्ती तुटायची नाही. काय?
नाही, ती बघा आमची मैत्रीण ही राजकारणाच्या पलीकडे आहे. जसं मुंडे साहेब आणि खडसे साहेबांच्या बद्दल सगळ्या राज्याला माहीत आहे, तसंच आम्ही दोघी जणी खासदार दोन हजार चौदाला झालो आणि प्रीतमताई सोबत नेहमी दहा वर्ष मी काम केलेलं आहे आणि आज परिस्थिती काही असो पण तरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमची मैत्रीण आहे ना, ती तशीच कायम राहील.